राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
गुरांचा वाडा कोसळून 6 गुरे व एक महिला जखमी. घटनेने शेतकरी दाम्पत्य घाबरल्यामुळे 5 तास गुरे पडलेल्या वाड्याखाली. रायगड जिल्ह्यामध्ये मागील 2 दिवसापासून पावसाने धुवाधार हजेरी लावली आहे. त्यामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. पोलादपूर शहरातील सावंतकोंड रस्त्याजवळ अतिवृष्टीमुळे मंगळवारी पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास शेतकरी मोतीराम झोरे यांचा वाडा कोसळला. त्यामुळे झोरे यांच्या वाड्यातील 6 जनावरांमधील 2 दुभत्या म्हशी, 2 गायी व 2 वासरे वाड्याखाली अडकून जखमी झाली. तसेच झोरे यांच्या पत्नी देखील जखमी झाल्या आहेत. एक वासरू गंभीर जखमी झाले आहे तर एका गायीला दुखापत झाली आहे. तसेच यावेळी वासरांचा दावा तोडण्यासाठी गेलेल्या गंगूबाई झोरे यांच्यावर देखील वाड्याचा काही भाग कोसळला असून त्या किरकोळ जखमी झाल्या आहेत. त्यामुळे त्यांना ग्रामीण रुग्णालय पोलादपूर येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले. सदर घटना सकाळी मॉर्निंग वॉकसाठी सावंतकोंड रस्त्यावरती आलेल्या मंडळींच्या घरी परत जात असताना सकाळी 7:30 वाजता लक्षात आल्यानंतर तातडीने मदतीसाठी हालचाल सुरू झाली. या मंडळींमध्ये यंग ब्लड ॲडव्हेंचर अध्यक्ष सुमेश शेठ, जनसेवा शाळा मुख्याध्यापक विकास मांढरे, स्थानिक ग्रामस्थ अशोक पवार, संतोष तुर्डे, संदीप सावंत हे होते. या घटनेची माहिती मिळताच श्री काळभैरवनाथ रेस्क्यू टीमचे दीपक उतेकर, नरवीर रेस्क्यूचे दत्ताराम पवार यांच्यासह सदस्यांनी धाव घेत मदत कार्य केले. या घटनेमुळे शेतकऱ्याला शासनाची भरपाई मदत मिळावी अशी मागणी होत आहे. सदर घटनेची माहिती मिळताच मुंबईकडे जात असताना युवा सेना कोकण विभागीय सचिव विकास गोगावले यांनी फोनद्वारे संपर्क साधून सदर ठिकाणी तातडीने शेड उभारण्यासाठी पदाधिकाऱ्यांना आदेश दिले असल्याचे समजते. झंझावात न्यूजसाठी सचिन मेहता सह देवेंद्र दरेकर, पोलादपूर.
कृपया झंझावातसोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.